राज्यातील राजकारणात एक मोठी घडामोड घडली आहे. पुणे जिल्ह्यातील baramati येथे adani उद्योग समूहाचे अध्यक्ष gautam adani यांच्या हस्ते Sharad Pawar Centre of Excellence in Artificial Intelligence या महत्वाकांक्षी केंद्राचं उद्घाटन झालं आहे. या निमित्ताने gautam adani, sharad pawar, rohit pawar, Pawar कुटुंबातील सर्व प्रमुख नेते एकाच मंचावर दिसून आल्याने राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलं आहे. एकीकडे काँग्रेसकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि gautam adani यांच्या संबंधांवर सतत टीका केली जात असताना दुसरीकडे sharad pawar आणि gautam adani एकत्र दिसल्याने अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. हा केवळ औद्योगिक कार्यक्रम आहे की यामागे काही राजकीय संदेश दडलेला आहे, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. याच मुद्द्यावरून आता shivsena Thackeray गटाचे खासदार sanjay raut यांनी खळबळजनक दावा केला आहे. sanjay raut म्हणाले, मुंबईवर मोदींचा आणि भाजपचा मित्र ज्या पद्धतीने ताबा मिळवत आहे त्याला आमचा तात्विक आणि नैतिक विरोध आहे. gautam adani यांना मुंबई ताब्यात घेण्याच्या विरोधात मुंबईची लढाई सुरू आहे. भाजपच्या मदतीने मुंबई गिळण्याचा प्रयत्न केला जात आहे, असं sanjay raut म्हणाले. यासोबतच gautam adani उद्योगपती आहे त्यात शंका नाही, पण अदानींसारखा हव्यास इतर कोणत्याही उद्योगपतींना नाही, असं देखील sanjay raut म्हणाले. sanjay raut यांनी मुंबईतील जुन्या उद्योगपतींचा संदर्भ देत म्हटलं की टाटा, बिर्ला, अंबानी यांच्यासारखे अनेक उद्योगपती मुंबईमध्ये आले, पण ज्या पद्धतीने अदानींना मुंबई गिळण्यासाठी उत्तेजन दिलं जात आहे ते मुंबईसाठी आणि मराठी माणसासाठी अत्यंत घातक आहे, असं विधान sanjay raut यांनी केलं आहे. यावेळी बोलताना sanjay raut यांनी sharad pawar आणि gautam adani यांच्या संबंधांवर देखील भाष्य केलं. ते म्हणाले, sharad pawar आणि gautam adani यांचे संबंध राजकीय नाही तर ते कौटुंबिक आणि व्यक्तिगत आहेत. आपल्या कार्यक्रमाला कुणाला बोलवायचं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि शरद पवारांचा पक्ष फोडणारे ajit pawar उपस्थित असतील तर तोही त्यांचा वैयक्तिक विषय आहे, असं sanjay raut म्हणाले. यावेळी बोलताना sanjay raut यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. शरद पवारांचा पक्ष फोडण्यामध्ये gautam अदानींच्या भावाचा सहभाग होता अशी माझी ऐकीव माहिती आहे, असं sanjay raut म्हणाले. sanjay raut यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. एकीकडे baramatiतील औद्योगिक कार्यक्रम तर दुसरीकडे मुंबई ताब्यात घेण्याचे आरोप आणि पवार कुटुंब, adani, Bhajap यांच्याभोवती फिरणारी राजकीय चर्चा. आगामी काळात हा मुद्दा फक्त उद्योगापुरता मर्यादित राहतो की मोठ्या राजकीय संघर्षाचं रूप घेतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुमचं यावर मत काय? sanjay राऊतांचे आरोप योग्य आहेत की अयोग्य ते कमेंटमध्ये नक्की सांगा.